नमस्कार सर्वांना, श्वेताजीत ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज खूप आनंदाची गोष्ट सांगायची आहे आणि खरंच सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सपोर्टमुळे ह्या गोष्टी सर्व माझ्यासाठी सोप्या झालेल्या आहेत. तर असा सपोर्ट सर्वांनी कायम ठेवा. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Shwetajeet vlog आणि तुमच्या आशीर्वादाने मला सिल्वर प्ले बटनसुद्धा आलेलं आहे. आपले 100K subscriber पूर्ण झालेले आहेत. लवकरच आता टार्गेट आहे 200K म्हणजे सबस्क्रायबर करायचे आहेत मला लवकरात लवकर, कारण का त्याच्यानंतर टार्गेट आपल्या आयुष्यात असणारच आहेत. तर आजचा ब्लॉग स्पेशल असणार आहे आणि भरपूर दिवसांपासून जसं मी वाट बघत होते या गोष्टीची, तशीच तुम्ही पण सर्व बघत होता, कारण का मला 90% तरी सपोर्ट करणारे सर्वजण आहेत. तर खरंच सर्वांचं मनापासून धन्यवाद, कारण का इथपर्यंत मी खूप स्ट्रगल करत आलेली आहे. आणि मागं गेल्या महिन्यात आपला चॅनल अंडर रिव्ह्यूमध्ये गेला असल्यामुळे खूप प्रॉब्लेम आला चॅनलला खूप. तर मग ह्या गोष्टी होतील असं मला माहीत नव्हता, क्वचित म्हणजे झाल्या पण असत्या नाही पण पण त्या स्वामींच्या आशीर्वादामुळे तर झालेली आहे ती गोष्ट. आणि ज्या गोष्टीसाठी मी कष्ट करत होती, जे काही माझे स्वप्न आहे ते या मी माध्यमातून पूर्ण करणार होते. आणि असा काही प्रॉब्लेम आल्यामुळे म्हणजे पूर्ण असं बोलतात ना, पायाखालची जमीन कशी सरकते, तसं माझ्यासोबत झालं होतं. चॅनल आपला अंडर रिव्ह्यूमध्ये गेला होता. तर मग त्यांनी यूट्यूबने आपल्याला एक महिन्याचा म्हणजे रेस्ट दिली होती आणि मेहनत तर मी करतच होती, त्यावेळेससुद्धा व्हिडिओ वगैरे अपलोडसुद्धा करत होती. आणि त्याच्यानंतर मला माहीत नव्हतं की मला पेमेंट वगैरे काही मिळेल की नाही. तर आपला फर्स्ट पेमेंट झालेला आहे. स्वामींच्या कृपेने, तुमच्या सपोर्टमुळे आपल्याला पेमेंटसुद्धा आलेला आहे. आणि लवकरात लवकर मला मला माझे जे काही संसारात म्हणजे संसार करताना काही गोष्टी खूप अडचणी आलेल्या असतात, प्रत्येक वेळी येतातसुद्धा, पण म्हणजे नवऱ्याला थोडंफार हातभार, तर याच्यासाठी मी चॅनलला ओपन केला होता. आणि त्याच्यानंतर मस्त सिल्वर प्ले बटनसुद्धा आला आणि अचानक दाजींच्या एका मिस्टेकमुळे आपला चॅनल अंडर रिव्ह्यूमध्ये गेला. पण एक महिन्यानंतर लगेच 21 तारखेला आपला चॅनल अंडर रिव्ह्यूमध्ये गेला आणि लगेच 21 जुलैला अंडर रिव्ह्यूमध्ये गेला आणि 21, सॉरी, 20 ऑगस्टला आपला चॅनल मॉनिटाईज रिटर्न झाला. आणि कालच गुरुवार, तर गुरुवारी आपला पेमेंट झालेला आहे. तर यूट्यूबकडून मला पेमेंट आलेला आहे. तर तो पेमेंट किती आहे हे ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप लाईव्ह माझे असते, तर लाईव्ह पण येऊ शकता, लाईव्ह अटेंड करू शकता सर्वजण. तर लाईव्हला असते आपली विचारपूस वगैरे, तर खूप छान वाटतं सर्वांसोबत बोलून आणि त्याच्यावरून कळतं की हां, आपल्याला सपोर्ट किती आहे. आणि मी महाराष्ट्रातून आहे, महाराष्ट्रातून सांगली जिल्ह्यातून आहे आणि माझं गाव इस्लामपूर आहे. तर प्लीज इस्लामपूरचे जे कोणी आहेत किंवा बाहेरचे सर्वजण, तर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर सपोर्ट करायला विसरू नका, नक्की सपोर्ट करा. आणि लवकरच आता खूप स्वप्न बघितलीत मी, तर ती मला पूर्ण करायची आहेत. याच्यासाठी मी प्रामाणिकपणे सर्व कष्ट वगैरे करते. जास्तीत जास्त म्हणजे मी जॉब वगैरे काही करत नाही, हाऊसवाईफ आहे. तर मग घरातलं आवरून लवकर चॅनलचं बघायचं, व्हिडिओ वगैरे. तर आयुष्यात कधी ॲक्टिंग केली नव्हती, पण परिस्थिती अशी येते ना की माणसाला आपोआप ॲक्टिंग येते. असं काहीतरी घडलं माझ्यासोबत. पण ठीक आहे, ज्या गोष्टी घडल्या ना त्यांचं फळ बोलतात ना, मला तर चांगला त्याचा फायदा झालेला आहे. आणि खरंच thank you जे कोणी सपोर्ट, ज्यांनी कोणी सपोर्ट केलं आहे आणि त्याच्यापेक्षाही सपोर्ट करणारे माझे अहो, त्यांचा तर मला खूप सपोर्ट आहे. म्हणजे व्हिडिओ वगैरे स्टार्टिंगला एवढं नसायचं, कारण का त्यांचे ते कामात असायचे. आणि त्याच्यानंतर आता 2-3 महिने झाले, खूप सपोर्ट आहे त्यांचं पण मला. आणि छान वाटतं ज्यावेळेस आपल्या हक्काची व्यक्ती आपल्याला सपोर्ट करत असते त्यावेळेस. आणि जर नवऱ्याचा आपल्याला सपोर्ट असेल ना, तर कोणतीही गोष्ट आपण शक्य करू शकतो आणि कुठल्याही गोष्टीत यश आपल्याला मिळू शकते जर आपला नवरासोबत असेल तर. आणि तसंच घडलेलं आहे माझ्यासोबत. आणि खरंच खूप, जरी ते समोर नसतील तुमच्या व्हिडिओत माझे मिस्टर, तरी पण ते मागून त्यांचं खूप मला सपोर्ट आहे आणि खूप सपोर्ट करतात की हां बाबा, तुझं झालं की लवकर कर म्हणजे. आणि एवढी मेहनत करून आपल्याला पेमेंटसुद्धा आलेलं आहे, सिल्वर प्ले बटनसुद्धा आलेलं आहे. आता तयारी करायची आपण लवकर गोल्डन प्ले बटनची, तर याच्यासाठी सर्वांनी सपोर्ट करा. आणि माझा पेमेंट, तर पेमेंट मला तर काय असतात अटी यूट्यूबच्या, तर मी नाही सांगू शकत, पण हां मी तुम्हाला एखादा उदाहरण देऊन तुम्हाला सांगू शकते की मला फर्स्ट पेमेंट किती आलेला आहे. तर माझा फर्स्ट पेमेंट हा एक आपण सॅमसंग फ्रीज घेऊ शकतो एवढा पेमेंट फर्स्ट पेमेंट आलेला आहे. तर स्टार्टिंगचा असतो, आता बघूया नेक्स्ट किती येणार. तसं म्हणजे प्रयत्न तर मी करणार आहे जास्तीत जास्त परत येण्याचा. तर खूप खुश आहे मी, खूप म्हणजे खूप, की बाबा एवढे 1.5 वर्ष मी मेहनत केली, 1.5 वर्ष मला एकही पेमेंट आला नव्हता, ओनली कष्ट कष्ट करत होते. आणि त्याच्यानंतर मग ज्या वेळेस मला डेटसुद्धा म्हणजे तारीखसुद्धा आली की बाबा ह्या तारखेला पेमेंट होणार, आणि बरोबर 4 दिवसा अगोदर चॅनल अंडर रिव्ह्यूमध्ये गेला. तर तो एक धक्काच होता माझ्यासाठी, कारण का एवढं कष्ट करायचं आणि माणूस कष्ट कशासाठी करतं तर त्याला काहीतरी अर्निंग, त्याला काहीतरी पैसे मिळतील याच्यासाठी तो कष्ट करत असतं. तर सगळे स्वप्न म्हणजे असे बोलतात ना, विस्कटल्यागत झालं होतं मला. तरी पण मी हरली नाही, संयम ठेवला की नाही आपल्याला हां स्वामींनी काहीतरी चांगलं होणार असेल, याच्यापेक्षा चांगलं होणार असेल म्हणून अशा काही गोष्टी माझ्यासोबत घडल्या असतील अशीच मी मानते. आजपर्यंत माझा हाच अनुभव आहे आणि खरंच स्वामींचा खूप अनुभव आहे. आणि माझा उपवास असतो गुरुवारी आणि गुरुवारी सर्व गोष्टी घडतात. आजपर्यंत जेवढ्या गोष्टी चांगल्या वाईट, वाईट म्हणजे नाहीच, वाईट एकही गोष्ट नाही, पण सर्व चांगल्या गोष्टी एका दिवस तुम्हाला घ्यायचे असेल तरी तो दिवस येतो फक्त गुरुवार. तर बरेचसे असे अनुभव आहेत स्वामींबद्दल. तर खरंच मी स्वामींना खूप मानते, खूप म्हणजे खूप. त्यांनी इथपर्यंत मला पोचवलं आहे आणि याच्या पुढे सुद्धा स्वामींचा सपोर्ट असणार आहे, आशीर्वाद स्वामींचा असणार आहे, सपोर्ट तुमचा असणार आहे. तर मी सांगितले की माझा फर्स्ट पेमेंट हा मी एक सॅमसंग फ्रीज घेऊ शकते, वन डोर, म्हणजे वन डोरची एक फ्रीज मी सॅमसंग घेऊ शकते एवढा तर आपला पेमेंट, फर्स्ट पेमेंट झालेला आहे. तर thank you, असाच सपोर्ट सर्वांचा कायम राहू द्या आणि नवीन नवीन व्हिडिओ माझ्या येत राहतील. स्वतःच्या वॉइसमध्ये सुद्धा मी प्रयत्न करते की जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझ्या व्हिडिओ पोचाव्या. व्लॉग पण करते, तर जसे व्लॉग जमतील तसे व्लॉगसुद्धा करते. खूप मेहनत घेते, कारण का मला माझे खूप स्वप्न आहेत, ते पूर्ण करायचे आहेत. तर ज्या ज्या लोकांनी बोलतात ना, म्हणजे ज्या वेळेस आपली परिस्थिती वाईट असतं त्या त्या लोक तेव्हा म्हणजे कोणाची साथ नव्हती. जसे आपले दिवस चांगले येतात तसे सर्वांचे साथ येतं, साथ असतं. तर तसंच काहीतरी घडलं आहे माझ्यासोबत आणि प्रत्येकाच्याच बाबतीत असतं ते. तर नाही, मला बाकीच्यांकडे आता कोणाकडेच लक्ष नाही द्यायचं. तर मला ओन्ली माझे टार्गेट, जे काही समोर मी जे काही स्वप्न मला पूर्ण करायचे आहेत, त्याच्यासाठी मी जे काही टार्गेट ठेवले ते मला पूर्ण करायचे आहेत. तर याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं सपोर्ट पाहिजे. तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा. व्हिडिओ बघितला नसतील तर व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलचं नाव Shwetajeet vlog आणि कॉमेडी व्हिडिओ असतात सर्व, कॉमेडी, ट्रेंडिंग सॉन्ग वगैरे काही मला जेवढं जमेल तेवढे मी प्रयत्न करत असते. तर सर्वांनी सपोर्ट करा. छान वाटलं तुम्हाला पण सांगून आणि मला माहिती आहे की तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त आनंद झाला असेल की बाबा हां ताईला पेमेंट आला म्हणून. तर खूप जणांची इच्छा होती, खूप कमेंटसुद्धा असायच्या, ताई तुझं पेमेंट झालं का, सिल्वर प्ले बटन आलं, पेमेंट झाले का? तर वाईट वाटायचं की हां बाबा सिल्वर प्ले बटन तर आलं, पेमेंट तर अजून नाही नाही म्हणजे. तर आलं फायनली आपला फर्स्ट पेमेंट आलेला आहे आणि thank you. असा सपोर्ट सर्वांचा कायम राहू द्या. आणि याच्यानंतरचा व्लॉग असणार आहे की नक्की चॅनलला काय प्रॉब्लेम झालं होतं आणि आपल्याला यूट्यूबने का एक महिनाबरोबर रेस्ट दिली होती, काय चूक झाली होती दाजींकडे कडून, तर तुमच्याकडून ती चूक होता कामा नये. जे कोणी यूट्यूबर आहेत, म्हणजे चॅनल नवीन ओपन केलेले आहेत, जे जुने आहेत त्यांना माहीत असते आणि एखाद्या वेळेस नवीन असतात ना त्यांना माहीत नसते, तर मग त्यांच्यासाठी ही उपयुक्त ठरेल. आणि बरेच जण आहेत सपोर्ट करणारे, नक्की दादा बोलतात की नक्की काय झालं होतं, काय झालं होतं, तर त्यांच्यासाठी ही व्हिडिओ मी अपलोड करणार आहे की नक्की चॅनलला प्रॉब्लेम काय झालं होतं आणि ते सॉल्व कसं झालं आणि समोरून यूट्यूबकडून काय काय मेसेज आम्हाला आले होते, तर ते सर्व तुम्हाला मी सांगणार आहे. तर छान वाटलं आणि असा सपोर्ट कायम राहू द्या आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटू आता पुढल्या ब्लॉगमध्ये. तर thank you, bye, take care.